आपला महाराष्ट्र आणि आपला भारत देश म्हणजे साधू संतांची भूमी. प्रत्येक साधू संत, ऋषी मुनी यांचं अंतिम ध्येय असतं ते जिवंत समाधी घेणं. परंतु बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये अखंड विश्वाची ज्यांना माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली. तर बांधवांनो, अनेक माणसांच्या मनामध्ये प्रश्न येतो की समाधी म्हणजे जिवंत समाधी, परंतु पहा की जिवंत समाधी आणि संजीवन समाधीमध्ये फरक आहे. कारण जिवंत समाधी काही काळानुसार लुप्त होते, परंतु संजीवन समाधी ही चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत राहते. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी जी संजीवन समाधी घेतली म्हणजे चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत माऊली त्या ठिकाणी समाधीस्थ आहेत, अखंड विश्वाला ऊर्जा पुरवत आहेत, आपल्या भक्तांचा उद्धार करत आहेत, तारत आहेत. तर बांधवांनो, याच संजीवन समाधीचा पुरावा आपण पाहतो की अडीचशे वर्षाचा काळ गेल्यानंतर, म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर म्हणजे अडीचशे वर्षाचा हा काळ गेलता समाधीचा, आणि अडीचशे वर्षाच्या काळानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी संत एकनाथ महाराजांना भेट दिली होती, दर्शन दिलं, संवाद साधला होता. आणि त्याच वेळी बांधवांना अशी घटना घडली की या इंद्रायणीच्या काठावरती हजारो वारकऱ्यांचं जेवणाचा बंदोबस्त त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींनी केला होता. त्यामुळेच त्यांना माऊली म्हटलं जातं. आईला आपल्या मुलांची काळजी असते. बघा काय आहे तो प्रसंग, काय घडली ती घटना की माऊलींना त्या ठिकाणी जेवणाचा बंदोबस्त करावा लागला. सुंदर असा रहस्यमय प्रसंग आहे, सुंदर अशी रहस्यमय कथा आणि संजीवनी शब्दाचा अर्थ कळाला आपल्याला. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी एकनाथ महाराजांना संजीवन समाधी घेतल्यानंतर अडीचशे वर्षानंतर सगुण रूपात भेट दिली होती. अहो नुसती भेट नव्हती, तर त्यांच्याबरोबर संवाद तीन दिवस आणि तीन रात्र हा संवाद साधला होता. तर बांधवांनो, या संवादाच्या आधीवर एक घटना घडली होती. संत एकनाथ महाराजांना दृष्टांत दिला आणि सांगितलं की माझ्या कंठाशी अजान वृक्षाची मुळी लागली आहे, ती मुळी तू काढण्यासाठी तू आळंदीला ये. हा दृष्टांत झाल्यानंतर संत एकनाथ महाराज सगळा वैष्णवांचा मेळा घेऊन, हजारो Warkari सगळा लवाजमा घेऊन वाजत गाजत हरिनाम kirtan करत आळंदीला येऊन पोचले. आणि त्यानंतर पहिले तीरावर समाधीचा शोध घेऊ लागले. सिद्धेश्वर मंदिराच्या जवळ ajan vrukshaच्या जवळ समाधी आहे, असं नाथ महाराजांना माहीत होतं आणि तिथे त्यांनी शोध घेतला आणि त्यानंतर ते माऊलीं त्या समाधीमध्ये महाराज त्या ठिकाणी जातात आणि माऊलींच्या बरोबर तीन दिवस आणि तीन रात्र त्यांचा प्रदीर्घ संवाद होतो. आणि बांधवांनो, याच वेळी अशी एक विलक्षण घटना घडली, ते आपण पाहणार आहोत. जी मंडळी आहे Warkari पैल तीरावरती बसली होती, त्या लोकांनी कुठलीही शिदोरी आपल्या बरोबर आणली नव्हती, म्हणजे काही नव्हतं बघा जेवण. माऊलींच्या नावाचा जयघोष चालला होता, pandurang च्या नामाचा जयघोष चालला होता, परंतु बांधवांनो भूक ही कधीही थांबत नाही. सगळी Warkari मंडळी, लहान मुलं, स्त्रिया भुकेनं व्याकुळ झालेल्या होत्या. संत एकनाथ महाराजांची वाट पाहत असतात, जेवणाची काहीही सोय नाही. बांधवांनो, तो जो भाग होता दुर्गम होता बघा, जंगल होतं, त्यावेळी लोकवस्ती नव्हती. सगळे विचार करत असतात Warkari की आता जेवणाचं काय करायचं. लहान लहान मुलं भुकेनं व्याकुळ झालेले असतात. आणि त्याच वेळी बांधवांनो, करुणेचा महासागर असणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली कानडी वाण्याचं रूप घेऊन त्या ठिकाणी प्रकट झाले. कानडी म्हणजे कर्नाटकी आणि वाणी म्हणजे व्यापारी. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो भव्य असं पाल उभारलं त्या कानडी व्यापाऱ्यानं. जेवणाचं सगळं साहित्य, हो मिठापासून तेलापर्यंत सगळं, कडधान्य सगळं साहित्य, हे मोठं दुकान पाहून जी Warkari मंडळी आहेत त्यातले काही Warkari ज्येष्ठ ते पाहण्यासाठी त्या ठिकाणी गेले. पाहतात तर काय सगळं दुकान गच्च भरलेलं, सगळं सामान, लागणारी भांडी, कढया, सगळं सामान. आणि ही Warkari मंडळी त्या व्यापाऱ्याला विचारू लागली की हा तो भाग दुर्गम आहे, जंगल आहे, या ठिकाणी सगळी झाडी आहे, तुम्ही दुकान कसं थाटलं या ठिकाणी? त्या वाण्यानं उत्तर दिलं, अहो तुमचा हा वारकऱ्यांचा मेळा, ही वारकऱ्यांची यात्रा मी पाहिली आणि माझा या ठिकाणी धंदा होईल, मी आणलेलं सगळं साहित्य खपल, मला पैसा मिळेल म्हणून मी या ठिकाणी दुकान टाकले, तुम्हाला काही लागेल ते घेऊन जा. सगळे Warkari विचारू लागले त्या ठिकाणी, अरे बाबा या भांड्याचं भाडं काय, या सामानाचे पैसे काय, बाजारभाव विचारू लागले. त्याच वेळी या वाण्यानं सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला लागणारी सगळी भांडी, लागणारं सगळं साहित्य, तेलापासून मिठापर्यंत सगळं तुम्ही घेऊन जा आणि जेवढ्या दिवस तुम्हाला राहायचं तेवढ्या दिवस राहा, लागेल ते घेऊन जा. अरे बाबा तुझे पैसे आम्ही कधी देऊ? वारकऱ्यांनी सांगितलं. त्यावेळी त्या वाण्यानं सांगितलं की जेवढे दिवस राहायचे तेवढे राहा आणि शेवटच्या दिवशी जाताना सगळा हिसाब आपण करू. आणि त्याच ठिकाणी बांधवांना ही सगळी Warkari मंडळी लागणारं साहित्य, भांड्या सकाट सगळं कडधान्य सगळं त्या ठिकाणी घेऊन गेले. वारीतील स्त्रियांनी सुंदर असा स्वयंपाक त्या ठिकाणी बनवला, श्लोक बोलले, ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाचा जयघोष केला, pandurang च्या नावाचा जयघोष केला आणि सगळ्यांनी पोटभर त्या ठिकाणी जेवण केलं आणि आनंदित झालं. भजन kirtan तर दररोज चालले.
ही सगळी मंडळी संत एकनाथ महाराजांची वाट पाहत होत्या, कारण दिवसामागून दिवस चालले होते. सगळ्या वारकऱ्यांना काळजी पडली होती की आपण जेवण केलं, परंतु नाथांनी जेवण कुठं केलं असेल. परंतु बांधवांनो विचार करा, या समाधीमध्ये अखंड विश्वाचे मालक बसलेत त्या ठिकाणी. संत ज्ञानेश्वर म्हणजे महाविष्णूचा अवतार. जसं भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला, तसाच बांधवांना या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींनी संत एकनाथांना हा उपदेश केला. तीन दिवस आणि तीन रात्र. आणि नंतर संत एकनाथ महाराज या समाधी बिबरातून बाहेर आले, सिद्धेश्वर मंदिराच्या जवळ आले आणि सगळं वारकऱ्यांनी पाहिलं की संत एकनाथ महाराज त्या ठिकाणी आले. सगळे आनंदित झाले आणि संत एकनाथ महाराजांच्या नावाचा जयघोष चालू केला वारकऱ्यांनी. महाराज त्या ठिकाणी आले. सगळ्यांनी विचारलं, कुतूहलानं विचारलं की महाराज तुम्हाला संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन झालं का? काय झालाय संवाद तुमचा? तुम्हाला दिलेला दृष्टांत खरा आहे का? अहो सगळं झालेला जो वृत्तांत आहे संत एकनाथ महाराजांनी सगळं वारकऱ्यांना सांगितलं. आणि नंतर संत एकनाथ महाराज नदीवरती गेले, अंघोळ केले, संध्या वंदना केली आणि सुंदर असा जेवण जे स्त्रियांनी केलं होतं वारीतल्या ते जेवण केलं. तर तो सगळे जे Warkari होते सगळ्या वारकऱ्यांनी अट्टाहास केला की महाराज आम्हाला संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घ्यायचे, तुम्ही घेतले पण आम्हाला बी घ्यायचे. सगळ्यांनी अट्टाहास केला. आणि त्याच वेळी बांधवांनो संत एकनाथ महाराज सगळ्या वारकऱ्यांना घेऊन अजान वृक्षाचा जवळ गेले. बघा, जो दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे जी मुळी होती सगळ्या वारकऱ्यांनी धरली मुळी. बघा ती समाधीकडे जाणारी ती मुळी धरली आणि ती मुळी ओढून काढली. आणि त्याच वेळी एक लक्का असा जोरात प्रकाश पडला की जशी आकाम आकाशामध्ये वीज कोसळावी तसा प्रकाश पडला विजेचा जोरात. आणि संत ज्ञानेश्वर माऊली क्षणभर त्या ठिकाणी प्रकट झाले आणि सगळ्या वारकऱ्यांची इच्छाची पूर्तता केली. बघा, इच्छा पूर्तता केली, दर्शन दिलं, सगळ्या वारकऱ्यांना आनंदित झाले. ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाचा जयघोष जोरात चालू झाला. म्हणजे बांधवांना विचार करा की अडीचशे वर्षाच्या काळानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी सगळ्या वारकऱ्यांना त्या ठिकाणी दर्शन दिलं. बघा, यालाच संजीवन म्हणतात समाधी. आज शेकडो काय हजारो वर्षाचा काळ गेला तरी संत ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी समाधी स्थित बघा आळंदीला. याला संजीवन समाधी म्हणतात. आणि नंतर बघा बांधवांनो, सगळे Warkari परत पैल तीरावरती आले आणि त्याच्यानंतर जवळजवळ चार दिवस हजारो Warkari आणि संत एकनाथ महाराज त्या ठिकाणी पैलतीरावरती होते. दररोज kirtan त्या ठिकाणी चालू होती, हरिनामाचा गजर चालू होता. जवळजवळ हा सात दिवसाचा काळ गेला. त्याच्यानंतर सगळी मंडळी म्हणली जाऊ आता आपण पैठणला परत माघारी. परंतु बांधवांनो, ज्या व्यापाऱ्याकडून ज्या वाण्याकडून सगळं साहित्य आणलं होतं, ही भांडी, तेल, साबण, काय लागणार कडधान्य सगळं, सगळी म्हणल्या त्याचा आपण हिसाब देऊन टाकून आपलं पैठणला जाऊ. वारकऱ्यातील ज्येष्ठ मंडळी आणि संत एकनाथ महाराज त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा वाणी बसला होता, त्याचं पाल होतं, त्याचं दुकान होतं, म्हणजे त्या ठिकाणी सगळी मंडळी गेली. पाहतात तर काय, त्या वाण्याला पाहिलं आणि क्षणार्धात तो वाणी त्या ठिकाणी गुप्त झाला. संत एकनाथ महाराजांची फार मोठी भक्ती.
आणि भक्तीमुळे हा भक्तीचा अधिकार त्यांच्याकडे होता. संत एकनाथ महाराजांना समजलं की हा वाणिक दुसरा तिसरा कोणी नाही, अखंड विश्वाचे माऊली संत ज्ञानेश्वर माऊली आहेत. आश्चर्यचकित झाले, अहो भांडी सगळं सामान जाग्याव, आणि त्या ठिकाणी माऊली गुप्त झाले. अक्षरशः बांधवांनो डोळ्याला पाणी येईल हो, की ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. जसं की आपल्या आईला आपल्या मुलाची काळजी असते की माझं मूल उपाशी, आईनं आपल्या मुलाला एक घास जरी चारला ना तर आईचं पोट भरतं बघा, की माझ्या मुलाचं पोट भरले. तसंच बांधवांनो विचार कराय, हजारो Warkari लहान मुलं स्त्रिया उपाशी आहेत त्या ठिकाणी, म्हणून त्या ठिकाणी माऊली जेवणाचा बंदोबस्त करायला आले बघा समाधीतून अडीचशे वर्षाचा काळ गेल्यानंतर. म्हणून ही समाधी संजीवनी बघा. ज्ञानेश्वर माऊलींची भक्ती करा, नामस्मरण करा, हरिपाठ वाचा, ज्ञानेश्वरी वाचा. आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, आपल्यावर कितीही संकट येऊ द्या, नामस्मरण करा, वज्राप्रमाणे रक्षण करतील माऊली. माऊली म्हटलं जातं. जसं जखमेवरती आईने मारलेली फुंकारी, आराम वाटतो का नाही आपल्याला? आईने लहान मुलाला जर एखादी जखम झाली, पडला असेल माझं बाळ, तर आई फुंकारी मारते. तशी बांधवांनो तुमच्या संकटावरती माऊली फुंकारी मारतील. म्हणून बांधवांनो आषाढी जी वारी आहे ना, आता जूनमध्ये निघल. माऊलींच्या पालखीबरोबर महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून वीस पंचवीस लाख लोक पंढरपूरच्या दिशेनं चाललेले असतात. ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळग, एकच ध्यास पंढरीच्या pandurang आचं दर्शन. पण एकही Warkari उपाशी राहत नाही बघा. याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होती, कारण बुद्धी देणारा तो परमात्मा आहे. प्रत्येकाला बुद्धी देतो. त्या ठिकाणी अन्नदान करा, पाणीदान करा, औषध सगळं मिळतं बघा या वारीला. बांधवांनो त्याचं रहस्य माऊली आहे. माऊली म्हणजे आपली आई. आई आपली काळजी करते, त्याप्रमाणे वारीची काळजी संत ज्ञानेश्वर माऊली करतात. वारीचा एक आनंद घ्या त्या ठिकाणी. जीवन जगावं कसं, सर्व जाती धर्माला एकत्रित करून हा संदेश ही वारी देते आपल्याला. माऊलींचा सहवास लाभेल. पण हजारो वर्षाचा काळ जरी गेला ना तर माऊली आळंदीला आहेत बांधवांनो, समाधीस्थ आहेत ते. सुंदर अशी रहस्यमय कथा जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की एक लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माऊलींचा इतिहास, माऊलींचं रहस्य, समाधीचं रहस्य साता समुद्राच्या पलीकडे जाऊ. आणि आम्हाला एक कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.